मोठ्या गांडुळाची ती मोठं असेल ते ते गांडूळ जास्त मोठं असेल ते.
ही बा
इथं बघ
अरे दहा ग्रॅम माती टाकतं गांडूळ. हा काढा बरं.
ते आर मला तर वाटतं पण त्याच्या आयुष्यामध्ये तो आहे ना पन्नास टन.
एवढ्या खाली नसते.
हम्म आरामात निघणार त्याच्यामध्ये, शंभर नाही एकशे टक्का गॅरंटी आहे.
हे बघा इकडं नाही, इकडं चमका ना,
फोडा त्याला.
हम्म.
हे बघा
अरे बा,
किती मोठं गांडूळ आहे बघा ते.
मग ते
वा,
हे याला फोडा.
नाही राहू दे, त्याला काय पडतं आहे ना, आपल्याला सापडलं ना त्याच्यात आहेच ना, त्याच्यात भरपूर, त्याच्यात काय
त्याच्यात नाही नाही.
तर हे याच्यामध्ये पण हे काय
नाही आहे भरपूर आहे.
नाही, प्रत्येक ठिकाणी गांडूळ आहेत.
हा आहेच ना.
आणि हे गांडूळ म्हणजे शेती.
हं
कोटीच्या संख्येत गांडूळ भरते ना शेती त्या कोटी.
हं द्या टाकून
हे घेऊन जातो आमच्याकडं.
त्याला, मरण ते, त्याला माती लागती.
भरपूर शेतीमध्ये तुमच्या माझ्या जमिनीमध्ये गांडूळ आहे, त्याचं जर आपण जपवणूक केली तर नक्कीच आपला फायदा होईल. भाऊंच्या जमिनीमधले गांडूळ मला दाखवायचे होते, त्यासाठी मी दीडशे किलोमीटर अंतर पार केलेलं आहे. आणि या जमिनीला आंतर मशागत नाही, नांगरणी नाही, मोगडणी नाही, याचा सविस्तर व्हिडिओ आपली शेती आपली प्रयोगशाळेवर आपण टाकणार आहोत किंवा टाकलेला आहे, तुम्ही नक्कीच बघावा. तर या एक एकरमधून त्यांनी एक उत्पन्न जर म्हणाल तर मागच्या वर्षी बावन्न क्विंटल पन्नास किलो एकरी काढलं.
जास्त गांडूळ इथं असतील, ते गच पण पडेल का त्याच्यातले असतील.
आणि आजही बघा बरं उकरून, जिथं जिथं आच्छादन आहे, जिथं जिथं त्यांना खायला आहे त्या ठिकाणी भरपूर गांडूळ त्यांच्या शेतामध्ये आहेत, जे की ते आपल्याला फार आवडीने दाखवत आहेत.
बाबा एक मिनिट एक मिनिट, हे लेंड्या बघ्या.
आणि याच्यावरची ज्या लेंड्या आहेत, तर याच्यावरची ह्या ज्या लेंड्या आहेत ह्या प्रचंड मोठ्या आहेत, ज्या आपल्याला यामध्ये गांडूळ किती असतील याची कल्पना देतात.
या इकडे बघून घ्या.
उकरा बरं त्याला. आणि शेती म्हणजे गांडूळ,
हे काय दिसले का?
ते पूर्ण काढा जरा, ते काही मरत नसते भाऊ. घ्या काढा, एवढी नका काळजी घेऊ. माझ्याकडे गांडूळ
अबो हे पहा ना, चमका इथं,
हम्म.
काढा, हाताने काढा.
हे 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 पहा ना किती काढते,
हे
खूप आहे. म्हणजे इथं हे पूर्ण गांडूळच गांडूळ आहे.
त्यांना त्यांना असं वाटतं की त्यांना इजा होईल, त्यामुळे ते गा, ते जास्त त्रास देत नाही. पण खरी प्रयोगशीलता भाऊनी या ठिकाणी जपलेली आहे.
आहे ना, तुम्ही कुठे बघा,
इतके उकंडत नाही आपल्या.
आणि हेच आणि हे कचऱ्यातले गांडूळ नाही, तर गांडुळाचे दोन प्रकार असतात, एक जमिनीतला गांडूळ आणि एक आयसेना फटेटा गांडूळ.
तुमचे नाही.
आयसेना फटेटा हा कचरा खातो, पण हा माती खाऊन तुम्हाला खत देतो. त्या कारणानं या जमिनीमध्ये फार खत त्यांचं या गांडुळाच्या मार्फत होतं. आणि खरंच त्यांनी जमीन जी आहे त्या जमिनीचं फुल टिकवलेलं आहे.
हे बघा, हे
आणि त्यांची शेती प्रत्येक ठिकाणी जर तुम्ही बघत असाल तर कशा प्रकारच्या लेंड्या तुम्हाला या ठिकाणी दिसतील की ज्या माध्यमातून त्यांना प्रत्येक भागामध्ये गांडूळ तुम्हाला दिसते. तेव्हा त्यांनी लगेच तिथं विष्ठा सुद्धा टाकलेली आहे.
विष्ठा टाकली लगेच.
हा, ते दबले गेलं ना ते.
हा,
तर प्रत्येक ठिकाणी गांडूळ या ठिकाणी आहेत. तर फार आवडीनं त्यांनी आपल्याला हे त्यांची मक्का शेती दाखवली, गांडूळ याच्यामध्ये किती आहेत ते दाखवले. तर सविस्तर व्हिडिओ तर हा
तुम्ही कुठेही बघा, कुठेही तुम्हाला जिथं वाटन तिथे इकडे तण दिसतं ना, त्या तणात बी तुम्ही उकरा, तुम्हाला त्या तणात बी गांडूळच दिसतील.
हम्म मग याच्यामध्ये ते दरवर्षी तणनाशक घेतात, पण फक्त त्यांची आंतरमशागत बंद आहे, त्या कारणाने त्यांची गांडुळाची संख्या एवढी प्रचंड मोठ्या प्रमाणावरती आपल्याला यामध्ये दिसते. तर नक्कीच हा विषय जो आहे हा विषय उपटावर त्याला त्या गवताला उपटा, त्याच्यात खाली बघा, हे हे इथे पडलेलं.
हे बघा आता हे तण आहे ना,
प्रत्येक ठिकाणी गांडुळाची संख्या आहे आणि त्याचं कारण ते सांगतात की यामध्ये मशागत बंद आहे, बरोबर ना?
हम्म सहा वर्ष झाले.
किती वर्ष झाले? सहा वर्ष झाले त्यांची मशागत बंद आहे. त्याच कारणाने या ठिकाणी तुम्हाला प्रचंड अशी गांडूळ त्यांच्या शेतीमध्ये तयार झाले.
हे जेवढं मोठं तण राहील ना त्याच्या खाली गांडूळ राहत्याच.
आणि
आता हे जे ना हे एवढं मोठं वाटतं नाही, तर याच्या खाली बी
हम्म हो, तसं पाहिलं तर काँग्रेसच्या खाली राहत नाही बरं का. त्याची जी त्याचे जे हे आहे ना मुळं आहे ना ते विषारी असतात म्हणून त्याच्यात सुद्धा आहेत.
हे बघा. हां, पण मग याच्यात आहे ना हे,
तर ही रावसाहेब मोरे यांची शेती आणि त्याच्यामध्ये असणारी हे खुंट, त्याच्यामध्ये असणारे हे गवत, हे बघून जर असं वाटत असेल की हा शेतकरी बरोबर नाही, तर मग एक टक्का एक पॉईंट आठ झिरो पॉईंट आठ एक पॉईंट सॉरी सेंद्रिय कर्ब एक पॉईंट झिरो आठ एवढं त्यांचं आहे.
हां हे एक टक्का.
तर ते असण्याचं कारणच म्हणजे त्यांची हे गांडूळ आणि त्यांची ह्या पद्धती.
हे बघा <laughs>
आता याच्यामध्ये तुम्ही परत ते फार आवडीनं आपल्याला गांडूळ दाखवत आहेत कशा प्रकारे लेंड्या आहेत त्या,
हे बघा, हे पूर्ण हे छोटे छोटे, हा हे इथं मोठं आहे.
आणि ह्या ज्या हे ज्या लेंड्या आहेत या सगळ्याच्या लेंड्याच्या मोठमोठ्या गांडूळ अशा आहेत.
हे बघा हे मोठाले इथं,
तर नक्कीच
पोतं खाल्लं नाही.
हे लोक छोटे छोटे. <laughs>
तर नक्कीच फार चांगलं शेती त्यांनी या ठिकाणी आपल्याला दाखवलेली आहे, जे की तुमची माझी शेतीमध्ये एवढं जर गांडूळ असतील हम्म हम्म हो
हे बघा आता हे तण कुजलं ना, आता हे तण कुजलं, याच्यावर तणनाशक फवारलं, जर तुम्हाला असं वाटलं की बा तणनाशकानं मरत्या, तर मग इथं गांडूळ नसायला पाहिजे ना, आहे की नाही?
हो नसायला पाहिजे. हो, ते उकर देवी अशी की त्याला इजा नाही व्हायला पाहिजे बरं.
हा आलात. <laughs>
नाही नाही खाली गेलेली असते उकरा त्याला. आता या सगळ्या क्षेत्रामध्ये तणनाशक मारलं ना तुम्ही,
हा हे काय
ते पहा लगेच सापडलं.
तुटून आला म्हणजे
असं नाही की तणनाशक मारलं म्हणजे गांडूळ मेले, बरोबर?
तर गवत गेलं पण गांडूळ तशीच आहे.
हम्म हम्म हम्म
आता हे बघा नाही इथं, आता हे गवत कुजलं नाही पण याच्या खाली गांडूळच आहे.
बरोबर, निघणार निघणार
निघणार असलं की पाहून घ्या परत एकदा, घ्याच पाहून आता शेवटच्या वेळेस पाहून घ्या आता, आता नाही उकरू देणार आता.
परत पाहायचंच का? बर, <laughs> इथं इथं मोठं आहे बघा.
<laughs> आहे.
तर गांडूळ आणि रासायनिक ज्या फवारण्या आहेत किंवा मग तणनाशकाच्या फवारण्याने गांडूळ मरतात हे आपण जे म्हणतो ते या ठिकाणी जर म्हणत असाल तर एकदम चुकीचं होऊ शकतं आणि होऊ शकतं नाही आहे, जे की प्रत्येक बेटाखाली त्यांच्या गांडुळाच्या या संख्येमुळे आपल्या लक्षात येईल.
ते बिलकुल चुकीचं आहे. आहेच आहेच चुकीचं आहेच.
जमीन बी गादी व्हायला लागते ना तुमची.
तर शेतकरी मित्रांनो, फेसबुक पेज पाहत असाल तर फॉलो करा,
पंच करत चालती जमीन
हा,
यूट्यूब चॅनल पाहत असाल तर सबस्क्राईब करा.
अशी.
पूर्ण गादी सारखी झाली एकदम.
तर सध्या एवढं बोलतो आणि
हा.
अशा जमिनी नाही राहिल्या, कडक जमिनी झाल्या सगळे.
थांबतो. सर्वांना रामराम.
कडक कडक.